Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल, nagar news 24 मध्ये आपलं स्वागत.
केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते होणार हिंदुत्ववादी तरुण भागवत कुरधनेचा सन्मान. 108 तरुणांना अयोध्या दर्शन घडवणाऱ्या त्या तरुणाचा शहर भाजपच्या वतीने सत्कार. अयोध्या येथे प्रभू श्री राम मंदिर दर्शनासाठी अहमदनगर शहरातून हिंदुत्ववादी तरुण भागवत कुरधने याने 108 तरुणांना स्वखर्चाने अयोध्या येथे दर्शनासाठी नेले होते. त्याच्या या कार्याची दखल घेत भारतीय जनता पार्टीचे जिल्हा विधानसभा प्रमुख महेंद्र गंधे यांच्या वतीने त्याचा सत्कार करून त्याला आश्वासन देण्यात आले की नुकतेच केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा अहमदनगर दौरा होणार आहे. या दौऱ्यानिमित्त भागवतचा सत्कार व सन्मान केला जाणार आहे. त्यांनी केलेल्या कार्याचा आम्हाला अभिमान असल्याचे मत यावेळी व्यक्त करण्यात आले.
हिंदुत्ववादी कार्यकर्ते भागवतजी कुरधने यांनी 120 लोक अयोध्येला स्वखर्चाने नेले. हा एक सर्वसामान्य कुटुंबातील तरुण आहे. 10 रुपये चहाचे देताना लोक पुढं मागे करतात, पण या बिचाऱ्यांनी 120 लोक स्वखर्चाने अयोध्येला नेले. खूप मोठं समाजाचं काम त्यांनी केलेलं आहे. या केलेल्या कामाबद्दल निश्चितच येणाऱ्या काळात अहमदनगर येथे गडकरी साहेबांचा दौरा आहे. त्या दौऱ्यामध्ये पक्षाच्या वतीने आपण त्याचा बहुमान करणार आहोत. पण आज भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा आणि शहर भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने आपण त्याचा सन्मान करू.
जय श्रीराम, जय श्रीराम.
मूर्ती कुठे आहे रामाची?
कॅरीबॅग काढा, कॅरीबॅग, कॅरीबॅग.
हो, सुलटा सुलटा. चप्पल चप्पल. अरे किती आणलं की आपण?
जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम,
जय श्रीराम. अरे उन्हात उभा नका राहू.
नाही, फोटो घेतलाय बरोबर. आला आला.
भारतीय जनता पार्टीचा
जय असो.
प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24 subscribe करा.